पहाटेचा अंधार अजून पूर्ण गेला नव्हता आणि आम्ही दोघी निघालो बॅग घेऊन आमच्या पहिल्या लाँग डिस्टन्स ट्रिपला. हो, आज आम्ही निघालो आहे पुण्याला Prati Balaji दर्शनासाठी. वाटेत मित्र भेटला आणि मग त्याच्या गाडीने पुढचा प्रवास सुरू केला. गाणी गात गात प्रवासाला सुरुवात झाली. माझ्या मुलांना गाण्यांची आवड असल्यामुळे ते दोघेही गाणी गात गात प्रवासाचा आनंद घेत होते. मग आला सगळ्यांना आवडणारा भाग, बोगदा. गाडी जशी बोगद्यात शिरली, सगळ्यांनी ओरडायला सुरुवात केली. बोगद्याच्या बाहेर येताच सूर्यप्रकाश आणि हिरवाईचा तो क्षण एकदम फिल्मीच होता. फायनली आम्ही पोचलो आमच्या डेस्टिनेशनला, Prati Balaji मंदिरात. तिथलं वातावरण अगदी भक्तिमय होतं. फुलांचा सुगंध, मंत्र, तो घंटांचा आवाज अगदी मनाला शांत करणारा होता. आत मोबाईल allowed नव्हता, त्यामुळे आतलं दृश्य capture करता आलं नाही. पण त्या क्षणाचं ते सौंदर्य आणि ते रूप मनात कायमच कोरलं गेलं. थोडा वेळ तिथे दर्शन घेऊन आम्ही तिथेच बसलो, त्या वातावरणाचा आनंद. पावसाचा अंदाज येताच आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. घाटांच्या वळणावरून जाणारी गाडी, धुकं, पाऊस आणि गाडीत सुरू असलेली गाणी, एकदम सिनेमॅटिक फील होता. एकंदरच हा प्रवास आमच्यासाठी खूपच खास होता.